Well, if you touch my hand, I'll get up on your back. 'Cause it's a nice hot day to hear a bone and crack. Got some dumb ideas, where'd you get those at? 'Cause now I'm pointing on the target, so all you're aiming it at. Come on. So you divide up the streets and show up is a mess. You took a long hard look and came up thirsty for that. It's not a quick fix, honey, you need stoppers for that. We had a whole conversation, but you muted the chat. You did the check, come on. You did the check, come on.
नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं चालतो चवदार रॉयल कारभार. आज मी आले वन वे पराठामध्ये. आपल्या व्ह्युअर्सपैकी एका व्ह्युअर्सची अशी मागणी होती की वन वे पराठ्यामध्ये मी पराठा सोडून इतर त्यांच्या पदार्थांची त्याचा पूर्णपणे रिव्ह्यू करावा. तर त्या दादांच्या मागणीला मान देऊन मी आज इथं खास वन वे पराठ्यामधला पराठा सोडून इतर पदार्थांची शिवाय पराठ्याचीही मी इथं रिव्ह्यू करणार आहे. पराठा मी इथला आधी खाल्लेला आहे, पराठ्यांचा उत्तम असतो, पण इथं जो जर्मन टोस्ट दिसतोय तुम्हाला, हा टोस्ट मी खाल्लेला नाही आहे आणि त्यांची ही स्पेशालिटी आहे. शिवाय पॉट राईस हा त्यांचा कॉम्बो आहे actually. Pot rice, German toast आणि तुम्हाला पराठा मिळतो. तर दाल खिचडी पण मिळते, तुम्ही घेऊ शकता काहीही, दाल खिचडी, पराठा किंवा जर्मन टोस्ट असा त्यांचा एक कॉम्बो आहे. तर मी तो कॉम्बो घेतला होता आणि आता मी टेस्ट करून बघते प्रत्येक गोष्ट कशी आहे. याच्यामध्ये मी पराठाही टेस्ट करणार आहे आणि त्याचाही रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. हे ॲक्च्युली मी आलेली आहे वन वे पराठ्याच्या हिंगणेमधल्या आउटलेटमध्ये, जे सिंहगड रोडवर आहे, सुजाता मस्तानीच्या पुढं. पहिल्यांदा आता मी जर्मन टोस्ट ट्राय करते. खूप छान आहे.
सिमिलर टू पिझ्झा, पिझ्झासारखा लागतोय पण ॲक्च्युली टोस्ट आहे. ओके, तर हे ॲक्च्युली खालून टोस्ट आहे आणि चीज, कांदा, शिमला मिरची सगळं आहे आणि सीझनिंगसाठी रेड चिली फ्लेक्स आहेत. That's it. तर खूप छान वाटलं मला आणि बटरमध्ये टोस्ट केलेलं आहे. ऑसम. हे मी विदाउट सॉस खाते. ॲक्च्युली माझं म्हणणं असं असतं की ज्यावेळेस तुम्ही केचप लावता कुठल्याही गोष्टीला तर तुम्हाला आधी केचपचाच टेस्ट येतो, त्याचा टेस्ट थोडासा कमी होतो. सो मी केचप लाईन लावून खात, पण आत्ता खाते.
Get off of your back, 'cause it's a nice hot day to hear a bullet crack. Got some dumb ideas, where'd you get those at? 'Cause now I'm burning the target, so all you're aiming it at, come on. So you
Awesome taste आहे, ऑसम. मला आवडलं. टेस्ट खूप मस्त आहे आणि चीजचा जास्त टेस्ट लागतो आणि टोस्ट केला आहे ना त्याच्यामुळे खूप छान लागतं. यांची प्लेटिंग मला खूप आवडली. ते प्लेटिंग एवढी खूप छान दिसतीये ना की बघितलं की ते खाऊ वाटतं, इतकं त्यांची प्लेटिंग छान आहे. तर टोस्ट संपवते मी आणि पराठा ट्राय करूया टोस्ट नंतर. वा, आता दुसरा पदार्थ मी ट्राय करते. तर वन वे पराठ्यामध्ये तुम्हाला पराठे भरपूर मिळतील. तर हा त्यांचा वन वे स्पेशल पराठा आहे जो मी आता ट्राय करणार आहे. मी ॲक्च्युली का कॉम्बो घेतला होता, त्याच्यामध्ये हा स्पेशल पराठाच मिळतो. तर ट्राय करून बघू. कॉर्न तर दिसतंय याच्यामध्ये मला, चीज पण आहे, कॉर्न आहे, कॅप्सिकम दिसतंय, तर ट्राय करू बघूया. ह्याच्यासोबत तुम्हाला रायता मिळतो, ग्रीन चटणी मिळते आणि पिकल मिळतं. सॉस मी घेतलेला, तर ट्राय करून बघूया. ओके, मी आलू पराठा खाल्ला यांचा. ॲक्च्युली आलू पराठा खूप छान असतो आणि आता हा ट्राय करून बघू. थोडंसं मसाला आहे, ओव्हर नाही आहे मसाला, छान आहे. चीज पण आहे, I think paneer पण आहे, पनीर पण आहे. तर याच्यामध्ये पनीर, कॉर्न, कॅप्सिकम, चीज आणि मसाला, मीठ सगळ्याचं एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन, परफेक्ट मिक्सचर दिसून येत आहे. झकास, मस्त. रायता ट्राय करते.
सगळीकडे रायता गोडच असतोय. दही गोड मला अजिबात आवडत नाही, पण ठीक आहे, रायता मी ऑप्शनल, तसं पण फक्त पराठाच खाते मी. ग्रीन चटणी खूप छान आहे. ओके, ग्रीन चटणीसोबत खावा. दही आणि रायता मी अवॉइड करते, कायमस्वरूपीचंच आहे ते माझं. अजून एक घास मी खाणार आहे अशा पद्धतीने, आणि हे खाणार आहे पिकल बरोबर. खूप मस्त. मी आता पॉट राईस ट्राय करते. ॲक्च्युली हा कॉम्बो दोन जण आरामशीर खाऊ शकतात, तर क्वांटिटी तुम्ही बघू शकताय. मी ट्राय करते. हा ॲक्च्युली सर्विंग स्पून आहे. ओके, मला ह्या डिशमध्ये तर खूप काही दिसतंय. कॅप्सिकम आहे, गाजर आहे, ग्रीन अनियन आहे, बेबीकॉर्न आहे, पनीर आहे, शिवाय कॉर्न आहे. वाव, हा राईस खूप फे फ्लेवरफुल असणार आहे, तुम्ही बघू शकता. वा, तर ही करी आहे मधली आणि राईस, शिवाय फ्राईड नूडल्स पण त्यांनी. ओके, तर ट्राय करूयात आपण. ओके, छान आहे. चाइनीज झाल्याचा फील येतोय. चाइनीज राईस आहे, सो सोया सॉसचा फ्लेवर आहे आणि नाईस. सेम चाइनीज फ्लेवर आहे पूर्ण आणि खूप छान आहे. ओके, मी अजून एकदा खाऊन बघते, फ्लेवरमध्ये काही डिफरन्स आहे का. आणि सोया सॉसचा तर मला टेस्ट लागते, जो नॉर्मल चायनीजमध्ये असतं.
लस्सी, छाछ आणि आईस्क्रीम हलकी आहे. आईस्क्रीम आणि दोन तवा
ओके, ठीक आहे. जर्मन टोस्ट सगळ्यात बेस्ट आहे.
एक नंतर आईस्क्रीम आणि हे दोन तवा रोटी आणि
ऑसम. तर मी तुम्हाला सांगते की वन वे पराठामध्ये येऊन तुम्ही नक्की ट्राय करा, कॉम्बो ट्राय करा किंवा तुम्ही नुसतं पराठाही ट्राय करू शकता. शिवाय इथं पावभाजी मिळते, बॉम्बे पावभाजी. याने ॲक्च्युली नाव दिले बॉम्बे पावभाजी, पण आपण मुंबई पावभाजी म्हणूयात. मुंबईची पावभाजी जशी आहे तशी यांच्याकडे पावभाजी मिळते. आणि जर्मन टोस्ट मी रेकमेंड करीन, खूप सुंदर आहे, खूप छान टेस्ट आहे याची. तर इथं आल्यानंतर पहिल्यांदा हे टेस्ट करा आणि पराठाही टेस्ट करा, पराठे यांचे खूप छान आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, गौरव जोशी.
सर तुमचं नाव काय? तुम्ही वन वे पराठा म्हणजे कसा चालू केला तसं?
ॲक्च्युली माझं शिक्षणच ह्याच्यात झालं आहे. तर आम्ही कॉलेजमधनं पासआउट होऊन मी आणि माझा मित्र असं आम्ही दोघांनी मिळून सुरू केलं. तर आम्ही दोन वर्ष जॉब केला आणि मग त्याच्यानंतर म्हटलं की एकदा करून बघू, तर झालं तर आपण कंटिन्यू करू. आणि योगायोगाने तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित झालं, तर आम्ही आता याच फील्डमध्ये आहोत.
ओके. आणि कधीपासून वन वे पराठा चालू झाला?
ॲक्च्युली वन वे पराठा हे दोन हजार दहापासून सुरू आहे, पण ही ब्रांच जी आहे ती दीड वर्षापूर्वी सुरू झाली इथे.
अच्छा.
आणि आमची मेन ब्रांच सनसिटी रोडला आहे, ती दोन हजार चौदापासून आहे तिथे. हो,
आणि वन वे पराठामध्ये स्पेशल काय आहे?
म्हणजे पराठा जसं नाव सजेस्ट करतं पराठा तर आहेच, पण पराठ्यासोबत पावभाजी, पिझ्झा, सँडविचेस, पंजाबी, चाइनीज ह्या सगळ्या गोष्टी मिळतात तुम्हाला इथे.
ओके. आणि इथली म्हणजे यू एस पी डिश कोणती आहे? म्हणजे येतात आणि खूप डिमांड आहे त्या डिशला अशी.
सगळ्यात जास्त चालणारी डिश आमची आलू पराठा आहे, पण त्याच्या खालोखाल वन वे स्पेशल पराठा किंवा कुठलेही तुम्ही स्पेशालिटी पराठे आपले युनिक आहेत. आणि चाल प पराठ्यानंतर जी डिश चालते ती पावभाजी आहे आणि जर्मन टोस्ट वगैरे पण युनिक डिश आहे, तुम्ही असं म्हणू शकता. किंवा कॉर्न कुरकुरे एक आहे, ती पण तुम्ही ट्राय करू शकता डिश.
आणि इतर म्हणजे सणाच्या वगैरे किंवा मग आज जसा प्रजासत्ताक दिन आहे तर असं तुमच्या इथं काही म्हणजे स्पेशल काही डिश वगैरे बनवली जाते का किंवा डिस्काउंट वगैरे मिळतो?
हां हां ऑफर्स असतात आमच्या, जे काही आमचे ग्रुप्स आहेत किंवा वेबसाईट आहे त्याच्यावर आम्ही ते अपलोड करत असतो, त्याच्यावरून तुम्ही ते अवेल करू शकता.
Okay, thank you.
Thank you.
Well, if you touch my bed, I'll get up on your back. 'Cause it's a nice hot day to hear a bone and crack. Got some dumb ideas, where'd you get those at? 'Cause now I burn down the target, so all you're aiming it at, come on. So you divide up the streets and show up patches and mess. You took a long hard look and came up thirsty for that. He's not a quick fix, honey, you need snappers for that. We had a whole conversation, but you muted the chat. Well, if you touch my bed, I'll get up on your back. 'Cause it's a nice hot day to hear a bone and crack. Got some dumb ideas, where'd you get those at? 'Cause now I burn down the target, so all you're aiming it at, come on. So you divide up the streets and show up patches and mess. You took a long hard look and came up thirsty for that. He's not a quick fix, honey, you need snappers for that. We had a whole conversation, but you muted the chat.